राजा आणि सोनम रघुवंशी एक महिन्यापूर्वीच त्यांचं लग्न होतं आणि लग्न झाल्यानंतर ते मेघालयला हनीमूनला फिरायला जातात आणि दोघेही गायब होतात. त्याच्यानंतर जवळपास एक आठवड्यानंतर राजा रघुवंशीचं प्रेत सापडतं आणि तेही कुऱ्हाडीने वार केलेलं. परंतु सोनम अजून गायबच असते आणि नंतर चार दिवसानंतर या सोनमला पोलीस शोधून काढतात आणि शोध घेतल्यानंतर मेघालय पोलीस सांगतात की या सोनमनेच आपल्या पतीला मारलंय. तिचा आधीच एक बॉयफ्रेंड होता आणि या बॉयफ्रेंडच्या मदतीनेच तिने आपल्या पतीला संपवलं. आता ही सोनम पोलिसांच्या ताब्यात आहे. अजून तर या घटनेचा तपास सुरू आहे. नक्की खरं काय हे समोर येईलच. पण गेल्या काही दिवसात ना अशा अनेक घटना समोर आल्यात ज्या तुम्ही देखील पाहिल्या असतील की ज्यामध्ये बायकोनेच आपल्या नवऱ्याला संपवलंय. इथे ना एक गोष्ट मात्र लक्षात येत नाही की जर मुलीला तो मुलगा आवडत नाही तर मग लग्नाच्या आधीच सांगायचं ना, आधीच विरोध करायचा. लग्न करून मग नंतर नवऱ्याला संपवून टाकायचं. एवढं क्रूर कृत्य करून या मुलींना असं का वाटत असेल की नंतर आपण आनंदात राहू? तुम्हाला जर तो मुलगा आवडला नाही तर विरोध करा, कमीत कमी हे कोणाच्या जीवावर तर येणार नाही. यावर तुम्हाला काय वाटतं खाली कमेंट करून नक्की सांगा.